श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजपासून आपण सुरू करतोय नवीन सिरीज मन बोलतंय. मन बोलतंय, तुमच्या मनाशी थेट संवाद. येथे आपण ऐकणार आहोत आपल्या भावनांचा अर्थ, स्वतःला समजून घेणं, नाती सुधारण्याचे मार्ग, तणाव, राग, थकवा यावर नियंत्रण. आपल्या मनात रोज कितीतरी विचार येतात. काही सुंदर असतात, काही त्रासदायक असतात. कधी आपण स्वतःलाच समजत नाही आणि मन मात्र शांत बसत नाही. याच मनाचा आवाज, त्याचे प्रश्न, त्याची धडपड आणि त्याची उत्तरं एकत्र ऐकूया आणि समजून घेऊया. ही आहे मन बोलतंयची सिरीज. मनाशी मैत्री करण्याचा, स्वतःला जाणून घेण्याचा आणि शांत आयुष्य जगण्याचा एक छोटासा पण गोड प्रयत्न. मन बोलतंय ही सिरीज तुमच्या मनाला, भावनांना आणि दैनंदिन तणावाला समजून घेण्यासाठी. इथे आपण जीवनातील छोटी छोटी गोष्ट शांतपणे उलगडून पाहणार आहोत. स्वतःवरचं प्रेम, आत्मविश्वास, तणाव कमी करणे, सकारात्मक विचार आणि मनाचं आरोग्य आणि जीवनाचा समतोल. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला देईल समाधान आणि आत्मविश्वास. Follow करा आणि मनाशी बोलायला सुरुवात करा. चला मग मनाशी संवाद सुरू करूया. आणि त्यासाठी आपल्या ब्रह्मांडनायक या चॅनलला लाइक, शेअर आणि सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका.